नमस्कार. तळोदा khushgon येथे वन्यप्राणी अद्यापही जेरबंद नाही. तळोदा तालुक्यातील khushgon येथे काही दिवसापासून वन्यप्राणी येथील गावात फिरताना दिसून येत आहे असे येथील ग्रामस्थांनी वनविभागाला माहिती दिली होती. यानंतर ग्रामस्थांनी वेगवेगळ्या प्रकारच्या उपाययोजना केल्या, परंतु 21 जुलै रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास अर्जुन सुरेंद्र पाडवी यांच्यावर अचानक हल्ला केला. याचे वय 6 ते 7 वर्ष आहे. या मुलाला जखमी केले. त्याला तळोदा येथील रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर वनविभागाने khushgon ह्या गावाजवळ पिंजरा ठेवला. 3 दिवसानंतरही वनविभागाला अपयश आले आहे. त्यामुळे गावातील लोकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.